जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, एक मराठा, लाख मराठा, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। जरांगे
राज्य शासनाने मराठा आरक्षणाच्या मागणीनंतर सगळे सोयरे संदर्भात अध्यादेश काढला, मात्र त्याचे कायद्यात रूपांतर व्हावे यासाठी मनोज जरांगे यांनी उपोषण सुरू केले. तसेच चोवीस फेब्रुवारीपासून राज्यभरात रास्ता रोको करण्याचे आवाहन केले होते. त्याला प्रतिसाद देत कोपरगाव सकल मराठा समाजाच्या वतीने भर उन्हात शहरातील साईबाबा कॉर्नर येथे नगर मनमाड महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. यावेळी शहर पोलिसांच्या वतीने कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
चोवीस तारीख ही रास्ता रोको आंदोलनाची दिली होती, पण हे हरामखोर सरकार, या सरकारला अजून जाग येईना. त्याच्यात त्या सरकारने काय केलेले आहे, हे दोन चार पिल्ले सोडलेले ते हरामखोर. तो एक कोण, तो अजय बारसकर, तो हरामखोर, तो काय म्हणतो, हा त्या हरामखोराला ना रस्त्यावर सुद्धा फिरून देणार नाही आम्ही, पण तो जिथं दिसेल ना तिथं त्याची गाडी फोडीन त्या हरामखोराची. आणि तो अजून एक तो हरामखोर कोणाला एक तो तीनपट, हा त्याला लाज वाटते का त्या हरामखोराला? तो काय बोलू राहिला आजच्या याच्यात आहे, आजच्या त्याच्या बाईटमध्ये तुम्ही भडव्या, तुम्ही जिथं दिसताना तुम्हाला तिथं ठोकल्याशिवाय राहणार नाही. जर तुम्ही मराठा समाजाच्या विरोधात जर बोलायला लागले तर तुमची गय केल्याशिवाय राहणार नाही. आणि या सरकारला सुद्धा सांगतो आम्ही, या सरकारने फसवायचं काम चालू केलेलं आहे. आणि ते एक उपमुख्यमंत्री ते काय म्हणता, ते याला गोळा करून आण, त्याला गोळा करून आण, हा त्यांना पाकिटं देता आणि त्यांना बोलायला लाविता, ए थांबवा कुठं तरी, नाही तर तुमचा आहे ना पर्दाफाश केल्याशिवाय मराठा समाज राहणार नाही, एवढा लक्षात ठेवा तुम्ही. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
माननीय जरांगे पाटील यांच्या सांगण्यावरून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रस्ता रोको चालू आहेत. सर्वप्रथम जे कोणी प्रवासी आहेत ते देखील आमचे आहेत, त्यांची मी या कोपरगाव तालुका मराठा समाजाच्या वतीने माफी मागतो. मित्रांनो, तुम्हाला सर्वांना माहित आहे, या समाजाचं आंदोलन गेली सहा महिन्यापासून आठ महिन्यापासून चालू आहे. या शासनाने वेगवेगळ्या प्रकारचं लेखी मान्य जरांगे पाटलाला दिले आहेत, परंतु हे शासन गद्दार हरामखोर शासन मराठा समाजाची फसवणूक करत आहेत. हे गद्दार सरकार आणि तो जो फडणवीस आहे, या सगळ्या महाराष्ट्राचं वाटोळं जर चालवलं असेल तर देवेंद्र फडणवीस या नावाच्या नालायक माणसामुळे झालेले आहेत. आणि या सगळ्या संपूर्ण महाराष्ट्राचा खेळ खंडोबा जे काही चाललेलं आहे, जे काही वाटोळ होत आहे, ते फक्त एकच देवेंद्र फडणवीस, आणि तोच नालायक माणूस आम्हाला आमच्या समाजाला आरक्षण मिळू देत नाहीत. फक्त फडणवीस, फडणवीसचा युगो, त्याचा युगो आम्हाला त्रास देतोय. परंतु आम्ही सुद्धा जातीवंत मराठी आहोत, छत्रपतीचे मावळे आहोत, आम्ही सोडणार नाहीत. आमदार सुद्धा छकड्याची जात म्हणतात, आम्ही सुद्धा सोडणार नाही, आगाई करणार नाही. सर्व जर वेळ पडली जर वेळ पडली आम्ही रोज रस्ता रोको करू. नाविलाज आम्हाला आमचं नाविलाज आहे, परंतु आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चोवीस दिनांक चोवीस रोजी अकरा ते दीड वाजेपर्यंत रोजचा रास्ता रोको चालू होणार आहे. त्याच्यानंतर तीन वाजेनंतर धरणे आंदोलन चालू होणार आहे. याची सगळ्यांनी नोंद घ्यावी. तसेच येणाऱ्या जशा जशा सूचना येतील त्या त्या पद्धतीने आम्ही आंदोलन करणार आहे. उद्यापासून रोज दुपारपर्यंत आम्ही रास्ता रोको केला जाईल, त्याच्यानंतर धरणे आंदोलन केलं जाईल. सरकारी कार्यालयासमोर सगळ्यांचं आंदोलन राहणार आहे. याची सर्वांनी नोंद घ्यावी आणि जाऊ लवकरात लवकर आमचा निर्णय करून हा प्रश्न मार्गी लावा, नाही तर अन्यथा या या रोषाला सर्वांना सामोरे जावं लागेल. येणाऱ्या निवडणुकीत आम्ही सर्व अशाच प्रकारे बहिष्कार टाकणार आहोत, याची सर्वांनी दखल घ्यावी.
गेली आठ महिन्यापासून जरांगे पाटलाचं आपल्या मराठा समाजासाठी जे उपोषण चालू आहे, जो त्याग चालू आहे, हा अखा अखंड महाराष्ट्र बघतोय आणि हे गेंड्याचे कातड्याचे सरकार याची कुठली दखल घेत नाही. एवढा मोठा मोर्चा मुंबईला निघाला आणि आपल्याला फक्त त्यांनी अध्यादेश काढला, त्या अध्यादेशाचा कुठलाही विचार न करता फक्त आज पंधरा दिवस झाले त्यांनी कुठलीही कारवाई केली नाही. त्यामुळे मनोज जरांगे साहेबांनी आता इथून पुढे रस्ता रोको करण्याचे जे नियोजन सांगितले त्या पद्धतीने आम्ही चालणार आहे आणि ते जसं आदेश देतील त्या पद्धतीने आम्ही आता येणारा भविष्य या सरकारला खूप नड जड जाणार आहे. इथून पुढे त्यांची गय केली जाणार नाही आणि कुठली सभा असू द्या, त्यांची सभा आम्ही मोडूच मोडीत काढू, हे एवढं मी सांगतो.